तटकरेने आमच्या काय आणलंय? जगमग पाच हजार आणलाय.
पाच हजार वॉट.
आम्ही चाललो आता फाटक घ्यायला. आमच्यासोबत आहे कोण आहे? हा सोने आहे चॅपरचे मालक, खत्री बंधूचे एक मालक आहे. मी स्वतः वैयक्तिक मालकच आहे.
खरेदी करायला या आमच्या गोटे संघ नक्की आवडीनी.
शंभर टक्के. आणि जाऊन आले त्या दिवशी, पण आता मी मी फटाके आणायला चाललो, बाकी काय नाही.
सांगितलं नाही आम्हाला.
काहीच झगमगचा आवाज कसं आहे? झगमग साईडला हो की. Nice nice.
तेच घेतली पाहिजे नव्हती.
विषय असा आहे, आम्ही चाललो आता फटाके आणायला. एक दोन तीन चार, इथं पाच, एक सहा.
लोणी काळभोर. सौम्य.
हे ड्रायव्हर आहे तो. आता काय बोलणार नाही, कारण त्या फादरने ब्लॉग बघितला त्याची गा- त्यात मी काय करू शकत नाही. तो आला माझ्या तो माझ्या तो माझ्या ब्लॉग मध्ये आला, त्याला मी काय करू शकत नाही.
तोंड दाखव, तोंड दाखव.
काय म्हणणे डॅनी?
बरोबर आहे, लय मारली.
बरोबर आहे तुला.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बाळ वहिनी बघतोय तिथं घरी.
यो हा ब्लॉग मध्ये आला काय नाही आला का पण ह्याच्या
पार्लिमेंट मेंबर आहे आम्ही.
आम्ही पार्लिमेंट मेंबर. एक दोन तीन राज बांगर एक फिक्स. तिघ जण कोण नाही दिसलं तरी आम्ही तिघ शंभर टक्के. काहीच भेटले होते, कुठेतरी चालले होते वाटतं. काहीच त्यांची गाडी हॉर्न मारू मारू ती वैतागली आता आम्हाला. तटकरे देतोय वाटतं शिवाय. काही आम्ही आता हिराबाग चौकात आहे. एक नंबर केली लाईटिंग.
कसं आहे आमचं पुणे?
ए थांबे, कातकायला वर करतोय काही पाणी. बघा लाईट गाईज कसं आहे.
पुणे.
पुणे बोले नाही, आवाज येणार नाही. पुणे बोले सबको कोले. लाईट कशी? हा बघा, हा बघा,
सनी देओल.
त्याच्यात कुठं कॅमेऱ्यात बोट घालते.
Umaguturula.
सांग की दोनशेचा ना, दोनशेचा.
दोनशेच बरं. आता काय हा तू टाकतो
यांना तर द्या कोणाचा तरी.
तोंड दाखव सोने. आई बाबा सोन्या भे गा दुसऱ्यांच्या गाड्यांमध्ये पेट्रोल सीएनजी बीएनजी भरायला लागलाय. एक जणी आमच्यातला कटाप झाला जिंदगी त्याला व्लॉग मध्ये बघा चाललाय शर्ट.
हो बघा पाळतोय.
सोन्या भाईने आमच्या सीएनजी भरली, सोन्याला किस्तिंग वाटवरती.
दोनशे रुपये सीएनजी फुल केलाय. गोट्या मला एक्स्ट्राचे दोनशे रुपयाचे फटाके घेऊन देणार आहे.
मी बी नाही याच्यात काय पैसे भर फुगीरीत गेला.
हे आमचे
फुगीरीत म्हणलं तिथं मी भरतो, मग आम्हाला ते स्कॅनर कोण आहे डॅनी?
हाय हा.
खरं ते खरं सांग. हा हा हाच तो, हाच तो बच्चन बारीक, हाच तो सीएनजी भरणारा.
बच्चन बच्चन.
बादशाच्या दाढ आता केलाय लोड. प्रेशर आहे का बघ बरं.
लोडेड.
लेकिन एक सेकंड. डाव आणतात काय लाल बटन दाबतात काय माहित.
गाडी दाखवतो, नवीन गाडी.
नवीन गाडी बर का. ते ते दोनच दिवस झाले गाडीला घेऊन आणि गाडी वसाड झाली. दोनच दिवस झाले, अजून हे बी काढलं नाही गाडीवर हो का हो का. फिल्मिंग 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 बिल्मिंग करू नये पण गाडी काय विषय नाही.
सांगा जरा तुमचं मार्गदर्शन द्या, कसं मेंटेन ठेवायचं.
मी आपण ज्या गाडीत आपण ज्या गाडीत फिरतो त्याला व्ही आय पी करायला लागते गाडी, त्याला पर्याय नाही आता. काय डायना, तुझं काय म्हणणं आहे?
काहीच घ्या बैठी.
काही विषय असा आहे, आम्ही आलो तेव्हा गाडीत फक्त एकच कांडी होती बरं का सीएनजीची, एकच, ती पण ब्लिंक करत होती, ब्लिंक करत होती.
नाही ब्लिंक करत.
आता फक्त तीन, आता फक्त आता फक्त तीनशे तीनशे मध्ये चार का पाच कांड्या आले, तीनशे मध्ये पाच कांड्या.
कसं आहे, तीनशे रुपये हवा. दोनशे नव्वद, दोनशे नव्वद.
आता आम्ही कोकणात बी जाऊन येऊ शकतो.
कसं आहे दोनशेची पावर.
बहिणी दोनशे दिले, बाकीचे नव्वद त्यांनी टाकले, दोनशे नव्वद आम्ही सीएनजी भरलाय. आता आम्ही इथनं चार पाच वेळा जरी ट्रिप मारले नाही तर दहा हजार रुपयावर तरी आमचे पैसे वसूल होतील. खरं आहे का नाही?
कोणाला फटाके आणून सांगा लवकर.
भाऊ खरंय खरंय, शंभर टक्के.
फटाके जर कोणाला पाहिजे असेल तर सांगा, आम्ही आणून देऊ शकतो. घरपोच सेवा. काय कोणाचं नाव? राजदादा फटाके मार्ट. काय विषय नाही.
हा राहू द्या, बांगर पण पकडा.
बांगरला आमचा दोस्त नाही त्याच्यात. आणि अजून एक आहे समंदर संदीप भाई, संदीप भाई आता दुकानावर असेल, एवढा काय विषय नाही.
हळू घे हळू घे हो घे. ए, इथं पुढं आहे, इथं पुढं.
इथं इथं दु- दुकान आलंय वाटतं, दुकान आलंय.
अ, ते मांडव पशी, मांडव मांडव पशी.
ए मान मान घे खाली. गाडी दिसली हा गाडी.
अ मांडव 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 टाक इथनच खाली.
ए यार मान घे ना खाली. हा इथं इथं दुकान आहेत, आम्ही इथं फटाके घ्यायला आलोय.
लय लोक.
काहीतरी विषय झालाय काही. आमची गँग बी इथं, आमची गँग पण इथं.
अरे गँग इथं बॉस, इथं गँग कुठं दाखवतो मागची.
माझे बॉस बर का, बॉस. काय गाईच
अयो तुम्ही किती घेतले?
केवढे जण आहेत
लय झाले.
त्यांनी फटाके एवढे घेतलेत, विचारायचं काम नाही. एक उडव ना इथं जरा. होय काय डिक्की बिक्की बघू जरा.
गाडी नाही पडन सगळं इथनं बघ पुढनं.
कसं आहे?
अरे पडन सगळं पुढनं बघ ना काय बघायचं.
फटाके एवढे घेतले, फटाके आखी डिक्की बिक्की फुल जाम फुल जाम, बसायला जागा नाही पण फटाके. हा भाऊ काय काय नाही भाऊ, भाऊचं बी काय म्हणणं नाही. चला चल चल चल.
तीस हजार रुपये झाले.
गाईच घेतात फटाके सगळे. आता झाला विषय, हे बघा चर्चेचा विषय चालू आहे.
पंचेचाळीस हजार रुपये वाढले. ते पडणार याला चौकोनी पडतो.
गाईज हाय गाईज, पोरं येतात फटाके आता.
बिडी बम.
दुकान बी यांचं, फटाके बी यांचे,
ए ते
एकशे तीस.
सोडा बी यांचा, आम्ही फुकटचे प्यायला.
ते वाजत होत माहिती ना माझ्यासारखं ते
हो का बादशाह कोथरूडवर ना रोज इकडे येतो बरं का हडपसरला. किती किलोमीटर आहे विके? पस तीस किलोमीटर रोजचं डेली अप डाऊन, रोजचा रोजचं न चुकता. बादशाह म्हणून दुकानाची ओळख झाली बरं का. लय स्वस्त आहे दु- दुकान. कधी इकडे आले कुठं काय रे ए विके काय रे ए उंजीर कुठली वाडी?
स्प्राईट प्या आणि चिंता. कुंजीरवाडी कुंजीरवाडी.
कुंजीरवाडीला नक्की या या फुकटा. ऐक ना, माझ्याकडे एवढे पैसे नाही.
भाऊचे झाले सोळाशे रुपये, बघून घ्या.
शांत बसायचं उद्या. पाच हजाराचे आहेत किती
बहिणीसाठी घेतले.
बहिणीसाठी घेतले.
पाहिजे तेवढ्या उद्या इथं थप्पी लावतो उद्या बाहेर.
एकशे साठ.
लगेच येईल बघा.
एकशे साठ, एकशे दोनशे ऐंशी. इकडे बी दाखव सोळाशे कसे झाले झाले बघा सोळा.
आपले फटाके रेडी आहेत भाऊ घेऊन, काही विषय नाही. नाही आता आता यायला लागले मार्केटमध्ये, आता आता यायला लागले मार्केटमध्ये.
युट्यूबला सगळे
तुमचं दुकान शंभर टक्के येणार.
शंभर टक्के फेमस होणार.
युट्यूबला युट्यूबला चॅनल पडन उद्या. सोडतोय उद्या.
उद्या सोडणार ना बादशाह. तू बोल काहीतरी, तुझं तुझं महत्व दे काहीतरी.
देतो थांब, मला आठवते जरा.
बोल ना, बोल ना, तिथनंच बोल, येते आवाज. विक्या काहीतरी बोल.
काय बोलू गोटे?
बोल काहीतरी, बोल काहीतरी बोल.
होलसेल फटाके फक्त कुंजीरवाडीमध्ये. ते पंधरा थोडके एकशे पन्नास ला आहेत ना?
कुठलं एकशे पन्नास ला नाही, अडीचशे, दोनशे पन्नास.
तुला फुकट दिला पाहिजे काय?
घेऊ घेऊ जमला आणि आता आलाय.
पिशव्या संपल्या निळ्या.
अख्ख्या चौकाला माहिती आहे इथं फुकट कोण आहे.
एक नंबर जिलट कोण
नाही नाही, याला घ्यायचं नाही काय आम्ही आम्ही बोललोय. तू बोल इथं, इथं बोल.
फुकट कोण आहे इथं?
इथं बोल.
इथं फुकट कोण आहे त्याला?
इथं बोल ना.
सर्वात अं, अख्ख्या चौकातला सर्वात
सगळ्यात अडकीस याला भेटली चॅपरची चप्पल बोनस मध्ये आणि आम्हाला
बोनस मध्ये फुकट. आणि आम्हाला चार हजार रुपये पाचशेला शर्ट घेतला नाही कधी आयुष्यात आणि चार हजार चप्पल घातली.
नाही भेटलेली, ओजी घेतलेली,
बाकी
अरे गप रे तू तू डिस्काउंट साठी वर्षभर थांबणारा.
ए, टाकलाय टाकलाय टाकलाय.
कोळसा गल्ली जाऊन अंडर आम्हाला घेणार आणि स्टोरी टाकणार.
आले इथं बार, इथं बारा वाजल्या आणि दिवाळी चालू झाली इकडं सगळीकडं. मग इथं बी, इथं पलीकडे बी ना, इकडं पलीकडे बी दिवाळी चालू, इथं बी चालू, इथं बी चालू आहे. बारा वाजले आणि आमची बी दिवाळी हा का? अरे इथं ठेव की.
दुकान दाखव एकदा सगळ्यांना.
होय हो. एखादा फॅन्सी आहे का नाही? एखादा फॅन्सी वाजवायला देत आहे का नाही? हा दे दे. दिल दिल दर्या भाई, दिल दर्या.
शंभर टक्के. याला म्हणतात दाखव हे, दुकान दाखव.
कु- कुंजीरवाडीचे मेन ओनर बरं का फटाक्यांच्या इथं.
दोन बीडीचे.
लावा इथंच.
लावा इथं, इथं लगेच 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 लगेच.
लगेच लगेच.
काडी बिडी द्या, काडी बिडी द्या. पटकन. एक तर मा- माझ्या जीवा भेटलाय ते कमी. अरे वा, काडी उभी धर ने. अरे काडी उभी धर की वेचली की काडी. इकडे दाखव की बोला कमी.
थांब ना दोन मिनिट. एका ह्याच्यात पेटवायला पाहिजे.
आईला यालाच अर्धा तास घालावा लागला काय. पेटला पेटला काय कुठं नाही.
पाचशे पाचशे साठ रुपयात काय पाहिजे अजून? साठ रुपये. कशी गाडी? आम्ही चाललो आता भाऊच्या घरी. भाऊचं घरी इथं माग भाऊच्या ओळखी होत तिथं आलोय एवढं लांब. वारे आवाज येतो रे तुले. उतरले भाई, बादशाच्या घरी बांधलं एक नंबर. बादशाच्या घरी आलो जरा विक्या भाईचं. विके कुठे निघालाय तिकडं? कुठे निघाला? रात्रीचे किती वाजले? बारा चव्वेचाळीस. नाही नाही, टाक टाक शेतात जाऊ दे.
करावा इकडे टाक ना. पण ती नाही का इथं कुठं?
नाही नाही तू पेटव.
तुझी खालची पेन ते पेटू का?
काय आकाश भाई आलाय आमचा इथं, झोपेत उठून आलाय. नाही नाही ओके ओके ओके.
ओके.
विकेच्या घरी आलो होतो आम्ही.
फुल फटाके फेकले.
फुल फाटके बिटके फेकले, काय विषय नाही त्याचा बी. एक नंबर माणूस आहे विके. फक्त विषय एवढाच आहे, तो कुंजीरवाडी म्हणजे हडपसरच्या पुढनं ते रोज कोथरूडला रोज येणं जाणं, रोजा डेली अपडाऊन तीस किलोमीटर रोजचं डेली अपडाऊन मानलं भाई त्याला.
कोथरूड तीस किलोमीटर.
हे दोन मिनिट थांब ना.
नर
आणि आमची दुसरी गाडी होती, त्या गाडीत सत्तावीस हजाराचे फटाके आणि आमच्या गाडीत साडेआठ हजाराचे फटाके झाले, म्हणजे टोटल झाले.
तीस पस्तीस हजार पस्तीस हजाराचे.
आणि काल सात हजारचे.
आणि काल यांचे सात हजाराचे फटाके, म्हणजे चौकात झाले टोटल पस्तीस चाळीस एक हजाराचे फटाके झाले असते अंदाजे, चाळीस एक हजाराचे.
दुपारी दुपारी पन्नास एक हजाराचे. दुपारी दुपारी दुपारी.
उद्या चौकात नुसता धूर करून टाका, नुसता धूर, नुसता चौक ठेवायचाच नाही चौक नावाचा. अख्ख्या जाळ बीळ आकाश कंदील पेटले तरी चालतील उद्या, पण अख्खे चाळीस हजार संपून टाकायचे. डिपार्टमेंट होतं पण एवढा काय विषय नाही, व्ही I P गाडी म्हणून सोडून दिलं. विषय असा आला, आम्ही आलतो इथं लक्ष्मी रोडला फोटो काढायला, लाईटीचे म्हणलं नाही का, लाईट बीट लावली जरा फोटो बिटो काढू, पण इथे येऊन आमचा बल्ल्या झाला, लाईटच नाही लावलेलं आहे बघा, अख्खे रोडच लाईट नाही, कुठंच लाईट नाही.
लाईटीच नाही.
आता आमचा बल्ल्या झाला, आता त्याला आम्ही काही करू शकत नाही. आता आता गप आपली घरी जातो, काय विषय नाही, घरी जातो.
घरी जातो. वेगळे आलत जोडलं.
<laughs> ओ भाऊ एखादा मोठा डेमो दाखवा इथं. <laughs> भाऊ भाऊकडनं एवढी शॉपिंग केली आता आमच्या. भाऊ धन्यवाद धन्यवाद, काय विषय नाही.
आता नाही येणार.
वाईट कर वाईट झालं का वाईट?
आता उद्या फादरकडनं पैसे घ्यायला.
कर की चालू व्हिडिओ.
काय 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 काय
आम्ही आलतो आता संडेला आईस्क्रीम खायला. Sponsor T T M M आहे, एवढं काय नाही.
टी टी एम एम मध्ये चौऱ्याण्णव रुपये बॅलन्स आहे.
हा
चौऱ्याण्णव मध्ये चांगले दोन आईस्क्रीम येतील चांगले.
दोन आईस्क्रीम
आम्ही एक एक आईस्क्रीम खाणार आणि आपापल्या घरी जाणार.
माझी बसवली स्वामीने.
बसवलं, संपला विषय.
संपला विषय. चला.
तुझं काय म्हणणं?
तुला नीट क्लोज मार, तुला ब्लर नाही घेत. हा, बोल तू, बोल तू, बोल. ए चिंट्या पिंट्या, डॅनीने माझ्या ट्रायपोडच्या जरा माहित नाही तरी wide अँगलला blur होतोय बघ.
Wide angle, wide angle, wide angle काळा जातो जास्त.
हे बघ ब्लर होतोय. झालं का? कळते का काय?
कळलं की मग.
बादशाह आपण घेतली बरं का, ट्रायपॉड घेतलाय बरं का. हे का म्हणजे असं असं पकडता येतं, असं बी पकडता येतं समोरच्याला, ऑपोजिटला.
लाईट बी याला पण घरी राहिली.
परत स्टँड पण होता असा थांबतो. काकांनी घातला चांदीचा ग्लास. आपण ऑर्डर दिली ब्राउनी मिल्कशेक, काहीतरी नवीन आलंय मार्केटमध्ये, ते घेतोय.
ब्राउनी शेकवरनं वाटतात आहेत.
बरकारी होता शिकारी, आणलाय पोलीस ठाण्यात. अकरा वाजता गेलो होतो आम्ही, अकरा वाजता, दोन वाजले आत्ता आलोय. चौकात आमच्या चाळीस पन्नास हजाराचे फटाके झाले, चाळीस पन्नास हजाराचे, चाळीस पन्नास हजाराचे फटाके. तिथे गेलो, आमच्या आमच्या गाडीचं बिल झालं साडेआठ हजार, ह्यांच्या गाडीचं बिल झालं स- सत्तावीस हजार, सत्तावीस का अठ्ठावीस हजार रुपये. काल गेले, ह्यांचं बिल आलं आठ हजार.
अरे हे काय, हे काय? दोन हजारचं नुसतं हेच आणले.
दोन हजाराचा पॅन्सी नुसता.
काय शॉट?
काय चावलंय? दोन दोन का?
दोन ना.
नुसते पट नुसते फटाके, लय खर्च. उद्या हे आकाश कंदील विकास कंदील सगळे जाळून टाकणार, फुल खर्च. गणपती बाप्पा मोरया.